रोम रोम भाइयों.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. काय तर आज आपण कॉलेजला चाललो आहे, कॉलेज म्हणजे I T आयला. आमच्याकडे एवढा पाऊस पडला आहे का नाही, सगळं पाणीच पाणी झाले. अहो रोड आहे बरं, कॉन्क्रीट रोड आहे, ह्याच्यावर फक्त पाणी झाले, एवढा पाऊस पडला. पावसानं तर काय चव सांडले, चड्याचा आवाज आहे ना आमच्याकडे पाऊस. टेन्शन घ्यायला नाही, तरी चालू आहे. रानात सुद्धा पाणी बसलं, काय कळणार, तिकडे तिकडं पाणी आहे आमच्याकडे. तर निघालो होतो हवाई कॉन्क्रीट रोड बांधायला चालू आहे, त्याच्यावर सुद्धा पाणी आहे. काय कॉन्क्रीट पकडायचं आता, कॉन्क्रीटला जाऊ तिकडंच. कॉन्क्रीट पकल तेव्हा पकल, आपल्या का मित्राला घेऊन जायचं. मित्राला गाडी बसवलं, गाडी चालना चालू केली. पंढरपूरवरून गाडी मस्त चालते, त्यामुळे टेन्शन नव्हतं. पावसाचं वातावरण होतं, काय टेन्शन घेतलं नाही. आजच्या पावसामुळे झाडं लई पडली बरं इकडं. ते काका झाडं पडत पडत होतं बरं, आधी म्हणलं टेन्शन घ्यायचं नाही. रुपयाला म्हणलं इथून मला गाडी चुचतो की तीन रस्त्याला वाढ दिली त्या इकडं. बघितलं तर पुलावर सगळं पाणी होतं जिकडं बघा तिकडं. पलीकडे साईडला तिकडे एक पूल होता, ती बुडलाय पाण्याखाली. आपल्याकडे पूर आलाय बरं का. तुमच्या इकडे नाही त्या काय म्हणजे मला कमेंट करून नक्की सांगा बरं. आमच्याकडे तर पूर आलाय बरं का. मग कॉलेजमध्ये होतो, आमच्या यशला म्हणलं ब्लॉग येतो का? यश म्हणलं आपल्याला नाही येतो ब्लॉग. मग आधी म्हणलं अरे अरे मी येतो की, तर काय टेन्शन घ्यायचं, आपल्या पण ब्लॉगमध्ये यायचं, आपण ब्लॉग करू, पिक्चर करू, सगळं करू. मी म्हणलं आपल्या ब्लॉग करा, पिक्चर पिक्चर काय नाही. आज काय एवढं प्रॅक्टिकल नव्हतं बरं का, नुसतं थेअरी लिहिलं निघाला होता आम्ही सगळे इकडे इकडं. काय केलं, इथे एक बेंच होता, त्याला फिरलो गार निघाला आम्ही घरला का नाही. मस्त गाडी चालू केली. इथं मरुबेले गर्दी काय झाली होती, ट्रॅक्टरचं टायर निघून गेलं, बहुतेक भांडण झालं काही ट्रॅक्टर संग, गेली एकटं निघून ती. आपण बी जाऊ म्हणलं, मोठं टेन्शन घ्या. आमच्या मित्रांना सुद्धा मागं आम्ही निघालो मोहरं. मस्त गाडी जाऊन नेली. या टपरीवर गार घेतलं मस्त, एका स्टिंग एका ब्रेडर आम्ही दोघं घेतलो, बाकीचे झक मारा म्हणलं आम्हाला काय करायचं. तिथनं निघालो रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला गेल्यावर पोरं म्हणजे आपल्याला रेल्वे घ्यायची आहे. या डाव काय म्हणलं, रेल्वे घेता काय घेता, तर गाडी घ्यायची पंचायत. पोरांना सांगितलं कोणाला काय करायला नाही, कोणाला काय तोडा बिडा नाही. आमची पोरं नेहमी इकडं नेहमी इकडं, हे गोतीच्या कोणीकडे पोहते बघा, त्याच्या नादा लागायला मग ही जरा ही आहे. काय रेल्वे स्टेशनवर आलो. रेल्वे स्टेशन आल्यावर हे काय म्हणते माहिती, अरे इथे कंडक्टर कुठं असते? अरे ह्या म्हणलं कंडक्टर नसतं रे, इथं टी सी असते. तिकीट काउंटरला जाऊन तिकीट घ्यावं म्हणलं, पण आपण म्हणलं कोणाला पैसा एवढा. आमची बिगर तिकीटच्या आत बसली बरं का. त्यांना म्हणलं स्टेशन मास्टर आला का नाही हाकलून लावा पाहिजे तुम्हाला. स्टेशन मास्टर गावाला नाही, आणि ते कुरकुरला बाहेर होतं. रुपयानं घेऊन कुरकुरे भरून घेतली बरं का. अहो बॅगीत सगळी कुरकुरे यायची बरं. मला वाटतंय म्हाताऱ्याला लुटलं ह्यानं. अहो इथे कुरकुरी, त्या दुसऱ्या कप्प्यात बी सगळी कुरकुरी व्हायची. हो का, सगळं पैसे ह्याच्यावर खर्चलं हो. ही अशी आहे ती. आणि म्हणलं निघू आता इथनं, बास करा, किती कुरकुरे खाता. कुरकुरे बघून याडीने करली, मी बी घेतलं बरं का. मी आता इथनं आता बास म्हणलं, किती वेळ लागते रेल्वे स्टेशन करायला विकत घ्यायचे काय. गुत्तेदार म्हणलं चला आता बस.
उद्या लागलं गपरे, सांगेल तेवढं कर. इथे एक पॉईंट होता बरं का, इथे यश आणलं होतं. इथे सगळी कंबरच होती. चष्मा बघा आपली पल्ल भारी हो, थोडा कॅज्युअल आहे, समजून घ्या. काय केलं, इथं मस्त फिरला, म्हणजे कुरकुरी चकना फेकना आणला होता का, म्हणजे आपण मागितले शेंगदाणा फेंगदाणा हो, सगळं इथं बसून मस्तपैकी उडवलं आणि लास्ट स्टॉपला निघाला. इथनं लास्ट स्टॉप म्हणजे आपल्या तीन रस्ता, तीन रस्त्याला चहा बिस्किट खायचं आणि ब्लॉगचा एंड करायला नियोजन होतं. ब्लॉगच्या एंडला आपण काय म्हणतो माहिती आहे का, सगळं होऊ द्यावं, चहा बिस्किट खाल्लं आणि एंड करायला. मी चहा बिस्किट खातो, तुम्ही आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. आणि व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आणखीन एखादा व्हिडिओ हवा असेल तर मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवेन. एवढ्यासाठी रामराम मंडळी, नवीन एकदा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.